ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या आध्यात्मिक वैभवाच्या कथा. आज आपण गाजराची मुले आणि एका वृद्ध ब्राह्मणाची कथा ऐकूया. एकदा सुमारे 60 वर्षे वयाची एक म्हातारी माळीण आपल्या 7 मुलांना घेऊन दर्शनाला आली. त्या मुलांनी प्रत्येकाने एक एक गाजराची मोठ आपल्या डोक्यावर आणली होती. त्यावेळी प्रभू स्नान करत होते. तरी माळीण तशीच पुढे जाऊन पुन्हा पुन्हा प्रभूंच्या तोंडावरून हात फिरवून प्रभूंना प्रेमाश्रूंनी स्नान घालू लागली. शिष्यमंडळींनी तिला बाजूला घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती कुणाचेही ऐकेना. प्रभूंनी पण सर्वांना गप्प बसायला सांगितले. तिचे ते शुद्ध प्रेमाने भरलेले अंतःकरण पाहून प्रभूंना पण खूप आनंद झाला. हा काय प्रकार आहे हे मात्र कोणालाच कळेना. थोडा उमाळा शांत झाल्यावर ती माळीण म्हणाली, आज किती वर्षे झाली मी याला डोंडते आहे. हा आमच्या लाडवंतीच्या बच्चम्माचा नातू रत्न्याभाऊ. हा तेव्हा 5 वर्षांचा असेल. तेव्हा याने माझ्या टोपलीतून 7 गाजरं घेतली होती. मी म्हटलं अजून घे. टोपलीच त्याच्या पुढे ठेवली होती आणि म्हटलं तुला पाहिजे तेवढी घे. तर म्हणाला बास, घेतली तेवढी पुरे, जा तुला 7 मुले होतील. मला त्या बाळाचं त्यावेळी कौतुक वाटलं, पण पुढे त्याच्या बोलण्याप्रमाणे ही 7 मुलं मला झाली. पुढे तो कल्याणला राहायला गेला. खूप प्रयत्न करूनही गाठ पडली नाही. कधी एकदा डोळे भरून पाहीन असं झालं होतं. आज गाठ पडली. पोरा, आता सुखाने राज्य कर. प्रभूंना भक्तांचं निष्कपट प्रेम खूप आवडतं. प्रभू त्या मुलांकडे पाहत म्हणाले, म्हणजे ही गाजराची मुले आहेत तर, म्हणून गाजरासारखी दिसतात का? प्रभूंनी म्हातारीचा खूप आदर केला. तिला जेवणखान घातलं, चोळी लुगडं दिलं, प्रसाद देऊन मोठ्या प्रेमाने तिला पाठवून दिला. तिच्या मुलांवरही प्रभूंची कृपादृष्टी होती. त्यांचाही पुढे खूप उत्कर्ष झाला. हुमनाबादमध्ये सुमारे 75 वर्षे वयाचा एक वृद्ध ब्राह्मण राहत होता. तो वेदांतावर खूप छान बोलत असे. प्रभूंना त्याचे बोलणे आवडायचे. प्रभू त्याचा बहुमान करायचे.
त्याची स्त्री, तिला संतानाची खूप हौस होती, पण आता तिचे 60 वर्षे वय झाले होते. ती प्रभूंवर पुत्रवत प्रेम करायची. एक दिवस ते दोघे असेच प्रभूंजवळ बसले असताना व्यंकम्मा प्रभूंच्या दर्शनाला आले. तर प्रभू म्हणाले, व्यंके, 4 दिवस कुठं होतीस ग? ती म्हणाली, काय करू देवा, पूर्वजन्मीचं काही पाप शिल्लक असेल म्हणून 4 दिवस हे पाय अंतरतात ना. तर प्रभू म्हणाले, तुला नको असेल तर कोणाला तरी देऊन टाक. तेव्हा व्यंकम्मा म्हणाली, प्रभू मी द्यायला तयार आहे, पण कोण घेणार? प्रभू म्हणाले, सोडू दक. असं म्हणत प्रभूंनी त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीकडे दृष्टिक्षेप टाकला. तसे व्यंकम्माने लगेच हातात पाणी घेऊन त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीच्या हातावर सोडले. तर त्या महिन्याला व्यंकम्माला पाळी आली नाही, पण त्या आजी मात्र विटाशी झाल्या आणि 4-5 वेळेनंतर गरोदरही राहिल्या. त्यांना सुंदर पुत्ररत्न होऊन त्यांनी त्याचे नाव माणिक असेच ठेवले. सर्वांना खूप आश्चर्य वाटले. हे माणिक भट पुढे अखंड प्रभुसेवेत रंगून गेले होते. हुमनाबादला त्यांच्या घरी प्रभूंची गादीही स्थापन झाली होती. लोक त्यांना पूज्य मानत. त्यांचा शिष्य परिवारही बराच मोठा होता. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.